फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे चिंबोरीचं, बघा चिंबोरीचं कालवण बनवणार आहे. चिंबोरी अशी चांगली स्वच्छ साफ करून घ्यायची आणि हे धुवून घेतलेलं आहे मी. त्यासाठी लागणारं हिरवं वाटण आहे आणि हे खोबरं, जिरं, लसूण, काळी मिरी, थोडे लवंग, तज असं मी वाटण केलेलं आहे. आणि हे आपलं फोडणीसाठी लसूण पाहि लागणार आहे. ह्याच्यासाठी मी कांदा आणि टॅमॅटोची पेस्ट केली आहे. चिंचेचं कोळ आहे आणि ह्याचे चिंबोरीचेच हे फांगडे आहेत. ह्याला तुमच्याकडे काय म्हणतात ते मला comments करून सांगा. आणि आपल्याला हळद, मसाला, मीठ आणि काश्मीरी लाल मिरची पावडर आणि आपला गरम मसाला असं हे सगळं हे आहे. तर तुम्ही कसं करायचं कालवण कसं करायचं तर पाहूया. तर चला भेटूया आपण. मी ह्याचे ना मिक्सरला थोडं पेस्ट करून घेते. मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं आणि गाळून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कसं भाजी जेव्हा खाताना ना कचकच लागत नाही, म्हणून ह्याची आपण मिक्सरला वाटून घेऊन थोडं गाळून घ्यायचं, हे लक्षात ठेवा. आणि हा असं गाळून घ्यायचं आपल्याला, बघा सगळं काढायचं असं असं सगळं गाळून घ्यायचं, म्हणजे कसं रस्सा पण जाड असं घट्ट होतो. तर आपल्याला हे सगळं गाळून घ्यायचं आहे आणि तुम्हाला मी गाळून झालं की तुम्हाला दाखवते. पातेलं ना तापलेलं आहे, मी आधीच ठेवलं होतं. आता आपण तेल टाकून घेऊया. त्यानंतर तेल थोडंसं गरम होऊ द्या. आपल्याला लसूण टाकायचं आहे. तेल तापलेलं आहे, तर थोडंसं लसूण लाल झालं का मग आपण कांदा आणि टॅमॅटोची पेस्ट आहे ती टाकूया. आज वीर म्हणतोय मला मी ट्राय करतो, तो कधी खात नाही ना, तर त्याला म्हटलं तू ट्राय तर करू शकतोस ना, तर त्याकरता तर वीर म्हणतो का चिंबोरीचं मी कधी ट्राय केलं नाही मिळत, तर आज मी चिंबोरीचं रस नुसतं ट्राय करून बघतो, खातो. मी त्याच्यासाठी स्पेशल बनवलेलं आहे, पॉपलेटचं पॉपलेट फ्राय बनवलेलं आहे. तो बोलतो मी थोडंसं रस घेऊन तरी जेवेल, तर म्हटलं ठीक आहे. लसूण लाल व्हायचं अजून थोडंसं लाल झालेलं आहे, तर आपण कांदा आणि टॅमॅटोची पेस्ट टाकून घेऊया.
कांदा आणि टॅमॅटो मिक्सरला बारीक वाटून घेतला आहे, म्हणजे रस्सा घट्ट असा चांगला होतो, एकदम जाड होतो. सगळं परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टॅमॅटो थोडं शिजलेलं आहे, चांगलं शिजवून घ्यायचं. आता आपण वाटण टाकूया. चांगलं शिजलेलं आहे, आता आपण वाटण टाकून घेऊया. खोबरं, आलं, लसूण, काळी मिरी, लवंग, तज असं मी खोब वाटण केलेलं आहे, तो टाकून घेते. आणि थोडंसं हिरवं वाटण टाकून घ्यायचं आपल्याला. ते चांगलं असं परतून घ्यायचं. हिरवं वाटण दोन चमचे टाकून घ्यायचे आपल्याला. सगळं असं छान शिजू द्यायचं आपल्याला. ते तेल सुटलं ना का वाटण चांगलं शिजलेलं आहे असं समजायचं. असं छानपैकी असं शिजवून घ्यायचं. तेल आता सुटलेलं आहे वाटणाला बघा, म्हणजे समजायचं की चांगलं शिजलं आहे. तर आपण मसाले टाकून घेऊया. हळद, मीठ, मसाला. हळद टाकते मी, टाक हळद टाकलेली आहे. आता मी मसाला टाकते. दोन चमचे ना मसाले टाकायचे आहे, थोडं जास्त वाढवलं तरी चालेल. मसाला टाकून झाला, आता आपल्याला मीठ टाकायचे आहे. मीठ चवीनुसार टाकायचे आहे. थोडा गरम मसाला टाकायचा आहे आपल्याला. सगळं एकत्र करून घ्यायचं आहे मसाला. आणि आपण मग चिंचेचं कोळ पण टाकून घ्यायचं लगेचच, म्हणजे मसाला जळणार नाही खाली. बघा. आणि आपलं चिंबोरीचं तुम्हाला दाखवलेलं आहे, मिक्सरमध्ये बारीक केलेलं ते पण टाकून घ्यायचं. बघा, सगळं टाकून घ्यायचे असं मस्त. आणि त्याला चांगली उकळ येऊ द्यायची आपल्याला. चांगलं असं वरी वरती असं तर उकळ आलेली आहे. तर आता चिंबोरी सगळं टाकून घेऊया. सगळं असं टाकून घ्यायचं मस्त असं जाड रस्सा तुम्हाला दिसत असेल, ते मस्त असं झालेलं आहे बघा जाड रस. ह्याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मग तुम्हाला मी सांगते.
छान असा सुगंध आलेला आहे. तर चिंबोरीचं कालवण हे रेडी आपलं झालेले आहे. चिंबोरीचं चिंबोरी ना चिंबोरीमध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे चिंबोरी खायचीच असते. हे बघा किती छान असं असं जाड असं झालेलं आहे, खूप सुंदर आहे बघा, सुगंध असं मस्त असं येतोय, खूप छान झालेलं आहे. चिंबोरी अशा छान अशा भरलेल्या होत्या, मस्त एकदम भारी होत्या चिंबोरी. तर बघा रेडी झालेलं आहे आपलं चिंबोरीचं कालवण. तर बाजूलाच मी पॉपलेट ही फ्राय करायला ठेवलेले आहेत. तर आपण आता तुम्हाला मी सर्व करून दाखवते. चला आता कोथिंबीर वरून टाकते मी सजावटीसाठी. आणि आपलं चिंबोरीचं कालवण रेडी झालेलं आहे. बाजूलाच पॉपलेट ही फ्राय करायला ठेवले आहेत. बघा आता मी कोथिंबीर पेरून घेते वरून आणि मग आपली चिंबोरीचं कालवण हे रेडी झालेलं आहे. कलर बघा किती छान आलेला आहे, मस्त अशी तरी आलेली आहे छानपैकी, सुंदर. तर तुम्ही करून बघा माझ्या पद्धतीने चिंबोरीचं कालवण, तर तुम्हालाही छान वाटेल. आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा कशी झाली होती. आणि तो जर तुम्हाला चिंबोरी साफ करून तुम्हाला साफ कशी करायची ती जर माहिती नसेल तर तुम्हाला मी तो व्हिडिओ तुम्हाला तुम्ही comments करून मला सांगा की मला आम्हाला साफ कशी करतात ते दाखवा असं, तर मी तुम्हाला comments नक्की तुम्हाला comments तुमचं वाचून नक्की तुम्हाला एकदा मी ट्राय करून दाखवेल. तुम्हाला चिंबोरी कशी साफ करायची ते तुम्हाला मी व्हिडिओ बनवून दाखवेन. जेव्हा आणेल तेव्हा तुम्हाला मी नक्कीच दाखवेल चिंबोरी कशी साफ करायची ते. तर तुम्ही comments बॉक्समध्ये मला सांगा की कशी झाली चिंबोरीची भाजी. तर तुम्हाला आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवते आणि आपली चिंबोरीची भाजी रेडी झालेली आहे. आज बनवले कालवण बनवलेलं आहे. तर आता कशी झाली आहे तर मम्मी आता सांगणार आहे आपल्याला, थोड्याच वेळ रिझल्ट कळणार आहे. तर मम्मी टेस्ट करून बघा तुम्ही कशी झाली आहे ते मला सांगा.
मी फक्त टेस्ट करते अजून.
बघा कशी टेस्ट माही, बघ तू पण टेस्ट करून कशी झाली आहे मला सांग. आणि कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा सगळ्यांनी. बेल
चांगलं बनवलंय मम्मा.
छान झालंय ग, एकदम भारी, मटणासारखा रस्सा झाला.
छान झाले ना.
मंडळी, चिंबोरीचं कालवण ही रेसिपी मला फार आवडली. तुम्हाला पण आवडेल, तुम्ही या पद्धतीने करून बघा. आधी बोलली ना.
मंडळी, आज चिंबोरीचं कालवण बनवलेलं आहे.
आणि मटणासारखा सुगंध येतोय, एवढं मस्त बनलेलं आहे ना. तर जर
फारच.
वीरला तर चिंबोरीचं कालवण वीरने पण टेस्ट केले आज, तर वीरला पण खूप छान आवडले.
आज मस्त बनलंय. मी फर्स्ट टाइम टेस्ट केलं मम्मा.
तुला आवडलं वीर?
मम्मा म्हणे मी आज फर्स्ट टाइम चिंबोरीचा रस्सा टेस्ट केलेला आहे. तर गाईस
पण त्याने त्याने कधीच खाल्लं नाही, म्हणजे तो चिंबोरी पाहूनच तो म्हणायचा नको आहे मला ही चिंबोरीचं कालवण.
नाही
तर आज चिंबोरीचं कालवण बनवलं, त्याला म्हटलं तू एकदा फक्त टेस्ट करून बघ, तुला आवडेल, तू फक्त टेस्ट तर करून बघ. त्याला खरंच खूप आवडलं आणि खूप छान आहे, मटणाच्या असं सारखी टेस्ट आहे आणि मटणाचं मटणाचंच वाटण टाकलेलं आहे मी.
वीर, तुला आवडलं?
तर तुम्हाला तुम्ही या पद्धतीने फ्रेंड्स बनवून बघा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, smiling, bye.
Always keep smiling and bye bye.